भाजपचे आमदार Gopichand padalkar यांची पुन्हा जीभ घसरली. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते Jayant Patil यांच्यावर वादग्रस्त विधान केलं. मी तुमच्या कुठल्या बायकोचं मंगळसूत्र चोरलं ते सांगा, असं विधान पडळकरांनी केलं. तर याआधीही पडळकरांनी Jayant पाटलांवर खालच्या भाषेत टीका केली होती, तेव्हा त्यांना मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी समज दिली होती. आता मुख्यमंत्र्यांनी समज देऊनही पडळकरांनी पुन्हा वादग्रस्त टीका केल्यानं त्यांच्यावर विरोधकांनी टीकेची झोड उठवली. Gopichand पडळकरांनी Jayant पाटलांवर काय वादग्रस्त टीका केली ती पाहूया.
बड़ी से बड़ी हस्ती मिट गई मुझे झुकाने में बेटा, अरे बड़ी से बड़ी हस्ती मिट गई मुझे झुकाने में बेटा, तू कोशिश भी मत करना तेरी उम्र जाएगी मुझे गिराने में. तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता, जयंतरावला माझा सवाल आहे, तुझ्या कितव्या नंबरच्या बायकोचं मंगळसूत्र मी चोरलं सांग लोकांना.
दरम्यान Gopichand पडळकरांच्या वक्तव्यावर भाजपचे नेते आणि महसूल मंत्री Chandrashekhar bawankuleंनी काय प्रतिक्रिया दिली तीही पाहूया.
मागच्या घटनेनंतर त्यांना माननीय मुख्यमंत्र्यांनी मी चर्चा केली. आज त्यांनी त्याचा उल्लेख असा केला, त्यांना कोणी गोप्या म्हटलं म्हणून त्यांनी असं म्हटलं, त्यांना मंगळसूत्र चोर म्हटलं म्हणून त्यांनी असं म्हटलं. याच्यामध्ये काही संदर्भ आहेत इकडून तिकडे बोलण्याचे. राजकारणामध्ये आपण इतके प्रगल्भ असलो पाहिजे, आई वडिलाचं नाव घेऊन कुणालाही कुठल्याही पक्षाच्या कुठल्याही व्यक्तीला या ठिकाणी आणि ते Jayant patil साहेबांसारख्या व्यक्तिमत्वाला नाही बोललं पाहिजे असं आमची सर्वांची सूचना होती. पण आता मात्र दसऱ्यात त्यांनी ज्या भावना मांडल्या त्या त्यांना जे बोललं आहे त्यातून मांडल्या आहे.
Gopichand पडळकरांच्या वादग्रस्त वक्तव्याचा विरोधकांनी चांगलाच समाचार घेतला.
याला जबाबदार नरेंद्र मोदी आहेत आणि Maharashtra त Devendra fadnavis आहेत. या देशाला जी एक महान परंपरा होती बरं का, स्वच्छ निर्मळ राजकारणाची, ती गेल्या 10-11 वर्षामध्ये नष्ट झालेली आहे Maharashtra त आणि देशामध्ये. याआधी कोणी असं बोलल्याचं मला आठवत नाही.
अरुण जेटली साहेबांची आठवण येते. अरुण जेटली साहेब नेहमी म्हणायचे, तुम्ही दाखवणं बंद करा, हे बोलणं बंद करतील. हे अरुण जेटली साहेबांचे शब्द मला आजही आठवतात. एका सुसंस्कृत भारतीय आणि मराठी संस्कृतीमध्ये खूप दुर्दैव आहे अशा घटना होत आहेत.
सत्ताधारी पक्षांनी, भारतीय जनता पक्षांनी तयार केले आहेत आणि यांची मानसिकता ही त्याच पद्धतीनं तयार करून प्रामाणिक आणि चांगल्या नेत्यांना टार्गेट करण्यासाठी असे काही पाळीव माणसं, प्राणी नाही, पाळीव माणसं ही पोसली जात आहेत.